अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर।
नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील दिघवद शिवार आणि काजी सांगवी येथील इमाम वस्तीजवळ 26 नोव्हेंबरच्या सकाळी घडलेल्या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण तालुका शोकसागरात बुडाला. एका 34 वर्षीय पित्याने आपल्या दोन निष्पाप मुलासह विहिरीत उडी घेत आत्महत्या केल्याने मन सुन्न करण्याची घटना घडली. सकाळी अंदाजे 8:30 वाजेच्या सुमारास या दुर्घटनेत प्रज्वल हिरे वय 4, प्रज्ञा हिरे वय 10 आणि त्यांचे वडील दौलत रामभाऊ हिरे वय 34 यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच परिसरात एकच खळबळ उडाली. चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ हे तातडीने पथकासह घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक ग्रामस्थांनाही पोलिसांसोबत शोधकार्य सुरू केले. तसेच तळेगाव येथील स्कुबा जवानांच्या तातडीने बोलून विहिरीतील शोध मोहीम राबविण्यात आली. काही वेळानंतर तिघांचेही मृतदेह बाहेर काढण्यात आले. बागडणाऱ्या लहानग्या प्रज्वल व प्रज्ञा निष्पाप देह पाहताच उपस्थितांच्या भावनांचा बांध फुटला. पोलिसांसह स्थानिक बचाव पथकातील सदस्यांनाही अश्रू अनावर झाले. संपूर्ण घटनास्थळी शोककळा पसरली होती आणि प्रत्येकजण सुन्न झाल्याचे दिसत होते. दौलत हिरे यांनी एवढे टोकाचे पाऊल का उचलले हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. प्राथमिक अंदाजानुसार आर्थिक अडचणी किंवा कौटुंबिक ताणतणाव यापैकी कोणतेही कारण असावे अशी चर्चा सुरू आहे. तिन्ही मृतदेहांना पुढील शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय चांदवड येथे पाठविण्यात आले. या अत्यंत संवेदनशील प्रकाराचा तपास चांदवड पोलिसांकडून सुरू आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.